नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. छोट्याशा भुकेसाठी अगदी 2 मिनिटांमध्ये तयार होणारी recipe बघणार आहोत, ती म्हणजे चीज गार्लिक ब्रेड. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 4 स्लाइस ब्रेडच्या घेतलेल्या आहेत, 2 स्लाइस चीजच्या घेतलेल्या आहेत, 2 टेबलस्पून इतकं सॉल्टेड बटर घेतलेलं आहे, 1 टीस्पून चिली फ्लेक्स, 1 टीस्पून oregano, 4 लसणाच्या पाकळ्या बारीक किसून घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. बटरमध्येच आपण अर्धा टीस्पून इतकं ओरेगॅनो काढून घेऊया, अर्धा टीस्पून इतकं चिली फ्लेक्स, किसून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सर्व मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. हे बघा, आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. इथे मी 2 ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत, त्यावरती आपण चीजचं स्लाइस ठेवून घेऊया. यावरतीच थोडंसं आपण ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकून घेऊया. दुसरी ब्रेडची स्लाइस यावरती या प्रकारे ठेवून घ्यायची आहे आणि आपण बटर आणि गार्लिकची जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती व्यवस्थित सर्व बाजूने इथे लावून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण हे गरम तव्यावरती ठेवून घेऊया. गॅसवरती मी तवा गरम करून ठेवलेला आहे. आपण जी बटर लावून घेतलेली आहे ती बाजू आपल्याला खालच्या बाजूने ठेवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचे आहे. वरच्या बाजूला सुद्धा आपण हे मिश्रण लावून घेऊया. हे बघा, व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता आपण उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा याच प्रकारे रोस्ट करून घेऊया. इथे आपण दोन्ही बाजूने व्यवस्थित रोस्ट करून घेतलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच प्रकारे तयार करून घेऊया. इथे आपलं चीज गार्लिक ब्रेड बनून तयार झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. हे बघा, हे बघा किती मस्त झालेलं आहे. आता मी पटापट याची प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे इथे आपला चीज गार्लिक ब्रेड बनून तयार झालेला आहे. तुम्ही बघितलंच असेल, अगदी 2 मिनिटांमध्ये ही recipe बनून तयार होते. रेस्टॉरंटमध्ये मिळणाऱ्या महागड्या गार्लिक ब्रेडपेक्षा घरच्या घरी आपण ही recipe बनवू शकतो. लहान मुलांना देखील ही recipe खूप आवडेल. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.